ज्या वेळेला कुठल्याही सत्तेचा अतिरेक होतो त्यावेळेला त्या सत्तेचा सत्यानाश.
ह्या कामगारांना न्याय नाही मिळाला तर तुमचं कार्यालय जाळून टाकेल डायरेक्ट. मला 10 वर्ष शिक्षा झाली तरी चालेल.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, कौन जीतेंगे?
आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर 11वीं और 12वीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं. यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. 5वीं, 6ठी, 7वीं और 8वीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव.
आज कामगार
पावसात
आणि सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आज मालेगाव तालुक्यात होत आहे. जी योजना राबवली जाते महाराष्ट्र शासनाकडे, त्या योजनेमध्ये जे बांधकाम असतील, बांधकाम कारागीर असतील, कामगार असतील, तर त्यांचं 85 रुपयामध्ये रेन्युअल करून त्यांना 5 वर्षे नोंदणी करण्याची गरज येत नाही दादा, असं GR होतं बरं का निखिल दादा. परंतु 2019 मध्ये परत त्यांनी नवीन एक GR काढला की तुम्हाला परत 3 महिने काम केल्याचा दाखला घेऊन नोंदणी करावी लागेल. मग जे आम्ही 85 रुपये 5 वर्षापूर्वी भरले त्याचं काय, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. मग तुम्ही जर सांगितलं की 5 वर्ष तुम्हाला नोंदणी करायची गरज नाही, मग तुमचा रेकॉर्ड झालेला असताना या ज्या सुविधा होत्या, भांडे वाटप असतील, पेटी वाटप असतील किंवा कामगारांना साहित्य घेण्यासाठी 5,000 रुपयाचा निधी असेल, एखादा कामगार जर कधी कामावर असताना त्याचं निधन झालं तर त्यांच्या परिवाराला कायदेशीर वारशांना 5 लाख रुपये सुद्धा निधी देण्याची तरतूद या महामंडळाच्या याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर आपल्या मुलांसाठी शिक्षणासाठी सुद्धा दरवर्षी 1 लाख रुपये दिले जातात. आणि एखाद्या मुलाचं लग्न झालं आणि ती महिला प्रसूतीसाठी गेली तर तिला 30,000 रुपयाचं सुद्धा अनुदान या कामगार मंडळाकडनं दिलं जातं. यदाकदाचित एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला किंवा एखाद्या स्त्री कामगाराचा मृत्यू झाला तर त्या विधवा पत्नीस किंवा विधुर पत्नीस सुद्धा दरवर्षी 24,000 रुपये म्हणजे 5 वर्षे त्यांना 24,000 रुपये निधी दिला जातो.
आणि समजा घर बांधण्यासाठी जर कधी यांनी 6 लाख रुपये कर्ज घेतलं तर त्या कर्जाचं व्याज सुद्धा सूट करण्याचं काम या योजनेमध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर कामगाराने जर कधी घरकुल घेतलं किंवा घर बांधलं तर त्याच्यासाठी शासनाकडून 2 लाख रुपये दिले जातात. मग विचार करा तुम्ही, एवढा तुमचा पैसा साठी आलेला हा कुठे गेला? म्हणजे याच्या अर्थी जो खरे कामगार होता, जो कष्टकरी होता, जो सेंटरिंग कामगार होता, त्यांना डावलून आपल्या राजकीय फायद्यासाठी आपल्या बगल बच्चांना त्यांनी हा लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल जोडग्यामध्ये मीटिंग झाली, त्यांनी सांगितलं की तुम्ही उद्याच्या आंदोलनाला जर गेले तर तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येईल. अरे पण एक लक्षात असू द्या, शेखर पगार कधीही कुठल्या नागरिकाला चुकीच्या मार्गाने घेऊन जाणार नाही. आणि जर याच्यातला एक जरी माणसाला जर कधी तुम्ही जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला तर आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या आणि लोकशाही मार्फत येणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये आत्मदहन केल्याशिवाय शेखर पगार राहणार हे लक्षात असू द्या. एकही कामगाराच्या केशाला जर धक्का लागला तर याला सर्वस्वी जबाबदारी पालकमंत्र्यांचे कार्यकर्ते असतील, एक लक्षात असू द्या. म्हणजे एवढी दादागिरी तुम्ही कशा करता? जर आमच्या कामगारांना तुम्ही जर न्याय दिला असता, आमच्या कामगारांना जर तुम्ही लाभ दिला असता, त्यांचा कष्टाचा पैसा त्यांना दिला असता, तर आज ही रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्या कामगारांना आली नसती, एक लक्षात असू द्या. आणि ज्यांनी ज्यांनी आमच्यावर अन्याय केला, आमच्या कामगारांच्या हक्काचा पैसा लाटला, आमच्या कामगारांच्या हक्काचे भांडे पेटी लाटले, त्यांना सुद्धा येणारा 2024च्या निवडणुकीमध्ये हा कामगार जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात असू द्या.
इमारत बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी सन्मान्य शेखरदादा, सन्मान्य निखिल पवार, सन्मान्य देवा पवार, सन्मान्य गजू अण्णा आणि सगळ्या कामगारांचे प्रतिनिधी यांच्या माध्यमातून हे आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे. मी प्रथमतः हे आंदोलन ज्या खऱ्या लाभार्थींना हे आंदोलन करण्याची वेळ ज्यांच्यामुळे आलेली भ्रष्ट कामकाजाच्या यंत्रणेमुळे त्यांचा मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. बांधकाम मंडळाच्या माध्यमातून नोंदणीकृत जे खरे इमारत बांधकाम आहे ते स्वतःच्या जीवाशी खेळत 15-15, 12-12 मजल्यावर, 3-3 मजल्यावर जीवाची बाजी लावतात आणि कामगार त्याच्या मेहनतीतनं हे बिल्डिंग उभं करतात, आपल्या जीवाची प्राणाची बाजू असते. आणि म्हणून शासनाने बांधकाम मंडळाच्या माध्यमातून या कामगार यांच्यासाठी काही योजना केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये विमाची योजना आहे, त्याच्यामध्ये त्याच्या सुरक्षता इक्विपमेंटची योजना आहे, त्याची परिस्थिती नाजूक असेल, स्थलांतर होत असेल तर त्याच्यासाठी भांडे ही सगळी पूर्तता करणं, त्याचे सिक्युरिटी उपट करणं, ते पुरवणं ही सगळी योजना आहे. असं असताना सुद्धा खऱ्या लाभार्थींना लांब ठेवून, तोंडा पाहून, स्वतःच्या बगलबच्चांच्या यादी घेऊन आणि त्यांना जो लाभार्थीचा लाभ दिला म्हणजे खऱ्याला कस आणि कौदराला मस अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि म्हणून ज्या वेळेला कुठल्याही सत्तेचा अतिरेक होतो त्यावेळेला त्या सत्तेचा सत्यानाश होतो आणि मला वाटतं हे त्याचे सगळे पडघम आहे, त्याची ही सुरुवात आहे. शेखर दादाच्या बाबतीमध्ये आणि या सगळ्यांच्या बाबतीमध्ये मी एक बोलेल, स्वतःसाठी सगळे जगतात, स्वतःच्या न्याय हक्कासाठी सगळे लढतात, पण शेखर दादा हे असं व्यक्तिमत्व आहे, हे स्वतः बरोबर इतर जे रंजलेले गांजले, कधी आदिवासी वस्ती अंधारात असेल, मासेमाऱ्यांचा कधी एकट्याच्या पोटावर एकट्याच्या ताटात आहार ओढल्या जात असेल, अशा रेशन कार्डचे खरे लाभार्थी वंचित असतील, त्यांना रेशन मिळत नसेल, अशा अनेक अनेक लाभार्थींसाठी, अनेक अन्याय पीडितांसाठी शेखर हा आवाज उचलत असतो. आणि बांधकाम कामगारांचं साहित्य वाटपामध्ये अजून मोठा सत्तेचा दुरुपयोग करण्यात आलेला आहे. निखिल दादा, अनेक तालुक्यांमध्ये देवळा तुम्ही निफाड इकडे सगळं बघा, ज्या त्या वर्षाचे भांडे ज्या त्या लाभार्थींना त्या त्या वेळेला वाटले गेले, परंतु आपल्या तालुक्यामध्ये जसं स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी स्वतःच्या खिशातून वाटतो असं म्हणून हे भांडे 2 वर्ष थांबवले, 2 वर्ष थांबवले आणि आता निवडणूक तोंडावर आली, जसं काही आपण वाटतोय पार त्यांना त्यांच्या हक्काचा शासनाचा लाभ आणि तो जसा काही भिकेसारखा वाटला जातो, एवढी गर्दी त्या ठिकाणी केली. कारण हे जर योग्य वेळेला वाटले असते तर ते ही वेळ आता या ठिकाणी आली नसती. परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणूक तोंडावर असताना यांना गोळा करून 2 वर्षाचे भांडे सगळे साठवून मग आता वाटलेले आहेत. या प्रवृत्तीचा सुद्धा मी निषेध करतो. शेखर दादाच्या आणि या सगळ्या निखिल दादा ही जागृत मंडळी आहे, ही कायम महानगरपालिका असेल, शासनाची लूट असेल आणि गोरगरिबांची लूट असेल, त्यांच्यासाठी ही कायम संघर्ष करणारी मंडळी आहे. आणि या मंडळीने हा हे आंदोलन हाती घेतलेलं आहे. तुम्ही सगळे जर यांच्या पाठीशी राहा, मीही तुमच्या बरोबर 12 बलुतेदार मित्रमंडळाचा पाठिंबा जाहीर करतो. ज्या ज्या वेळेला तुम्हाला कोर्टामध्ये काही याच्यावर विषय मांडायचा असेल त्या त्या वेळेला तुम्हाला वकिलासह सगळी मदत करायला बंडू काका आणि त्याचं 12 बलुतेदार मित्रमंडळ तयार आहे. हे या ठिकाणी या आंदोलनाच्या नेत्यांना मी जाहीरपणाने या ठिकाणी नमूद करतो.